मराठी रील स्टार संकेत कोरलेकर याचे विविध व्हिडिओज आपण सोशल मीडियावर पाहत असतो, परंतु रील स्टार संकेत कोरलेकर याच्यासोबत ठाण्यामध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे. संकेत हा रिक्षातून प्रवास करताना ठाण्यातील विवियाना मॉलजवळ दोन चोरट्यांनी बाईकवर येऊन रिक्षामध्ये बसलेल्या संकेत कोरलेकर याचा मोबाईल हिसकावून घेऊन पळ काढला. संकेतने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. त्याने दिलेल्या माहितीनुसार त्याचा mobile iPhone sixteen pro max हा सेफ्टीसाठी हातावर असलेल्या स्ट्रॅपसहित होता, परंतु चोरट्यांनी रिक्षाच्या आतमध्ये डोकावून जबरदस्ती रिक्षात बसलेल्या संकेत कोरलेकर याचा मोबाईल चोरून हे चोर सुसाट पळाले. या झटापटीत संकेतच्या हाताला देखील जखम झाली आहे. यासह आज मी होतो, उद्या कोणी महिला असेल तर त्यांच्यासोबत देखील असा धक्कादायक प्रकार घडू शकतो. ही माणसे प्रचंड धोकादायक असून प्रत्येकाने स्वतःची काळजी आणि आपल्या मौल्यवान वस्तूची काळजी घ्यावी असं संकेत म्हणाला. घडलेल्या धक्कादायक प्रकारानंतर संकेतने तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार दाखल केली आहे. परंतु दिवसाढवळ्या आणि ठाणे शहरासारख्या गजबजलेल्या ठिकाणी असे प्रकार घडत असतील तर सर्वसामान्यांनी काय करावे हा प्रश्न उपस्थित होतोय.
नमस्कार, मी संकेत कोरलेकर. मागच्या महिन्यात मी आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स एक लाख सत्तर हजाराचा फोन विकत घेतला होता. काल म्हणजेच सोळा मार्चला मी ठाण्यामध्येच एका मीटिंगसाठी जात होतो. तिथे विवियानाच्या अपोजिट रोडला माझ्या हातातनं मोबाईल हिसकावून चोरीला गेलेला आहे दोन बाईकस्वारांनी. आणि मी काळजीपोटी मोबाईलला स्ट्रॅपसुद्धा लावतो आणि तो माझ्या हातात देखील असतो. तुम्ही हात बघू शकता, इथे अजूनही रॅशेस गेलेले नाही आहेत. इतक्या प्रेशरने त्यांनी माझा मोबाईल हातातनं हिसकावून तो घेऊन गेलेले आहेत. मी तात्काळ राबोडी पोलीस स्टेशनला कंप्लेंट देखील केलेली आहे, एफ आय आर नोंदवलेली आहे आणि माझा पोलिसांवरती पूर्ण विश्वास आहे, ते नक्कीच छा छान काहीतरी ॲक्शन घेतील आणि मला माझा फोन परत मिळवून देतील. पण अलर्ट व्हायचा मुद्दा हाच आहे की मी रिक्षेमध्ये होतो, मिडल साईडला बसलेलो असून सुद्धा त्यांनी वाकून माझा फोन माझ्या हातातनं हिसकावून घेतलेला आहे. आज मी आहे, उद्या कोणती महिला असेल, मोबाईल तर सोडा, ते दहा दहा हजाराच्या मोबाईलसाठी सुद्धा सगळी आसुसलेली लोकं मला दिसतात आणि ती खूप प्रचंड डेंजर आहेत. आणि हे ठाण्यामध्ये घडेल असं मी अजिबात विचार केला नव्हता आणि ते घडतंय आता सध्या. इतकी त्यांची टोळी त्यांचा सुळसुळाट झालेला आहे ठाण्यामध्ये. तर तुम्ही अलर्ट राहा ह्या वेळेला. आणि मी पोलिसांना सुद्धा विनंती करतो की तिथे गस्त वाढवू शकत असाल तर ती वाढवा, परत जितकी सिक्युरिटी देता येईल तितकी द्या. कारण मी हे बोलण्याचा उद्देश ह्यासाठी आहे की मी जेव्हा पोलीस स्टेशनला गेलो होतो तेव्हा सेम पुढच्या पाचव्या मिनिटाला अजून एक जण विवियाना मॉलच्या समोरून माझा मोबाईल चोरीला गेला ही कंप्लेंट नोंदवण्यासाठी तिथे आला होता. त्यामुळे खरंच काळजीची बाब आहे.
आज सुदैवाने माझा हात स्ट्रॉंग असल्यामुळे तितकंसं काही झालं नाही, पण उद्या सकाळी जर का तिथे कोणती महिला असेल आणि जर का ती ते खेचण्यात त्यांच्या त्या ओढाताणीमध्ये तीच जर का रिक्षेच्या बाहेर पडली असती तर अजून मोठा प्रॉब्लेम झाला असता, पण कारण मागून भरधाव वेगाने गाड्यासुद्धा येत होत्या. सो ही सगळी जी बाब आहे ही खूप विचार करण्यासारखी आहे, त्याचा तुम्ही प्लीज विचार करावा, सरकारने विचार करावा. आणि माझं आत्ताचं जे पूर्ण करिअर होतं ते पूर्ण त्या मोबाईलवरती डिपेंड होतं, सोशल मीडियावरती डिपेंड होतं, त्यामुळे जास्त त्रास ह्या गोष्टीचाच होतोय. आणि चोरांचा इतका सध्या सुळसुळाट झालेला आहे की चेन स्नॅचिंग म्हणा किंवा बाईक चोरीला जाणे म्हणा किंवा मोबाईल स्नॅचिंग म्हणा, हे सगळं खूप मोठ्या प्रमाणात वाढतंय. त्यामुळे याच्यावरती कुठेतरी लक्ष देणं गरजेचं आहे. आता जोपर्यंत फोन मिळत नाहीये किंवा माझ्याकडे नवीन फोन येत नाहीये तोपर्यंत मी माझ्या फॅन्सना, फॉलोअर्सना त्यांची माफी मागू इच्छितो. तुम्ही थोडीशी वाट बघा, तुमचा आणि माझा दोघांचाही पोलीस नियंत्रणावरती पूर्ण विश्वास आहे, लवकरच काहीतरी चांगलं होईल. तोपर्यंत अलर्ट राहा प्लीज, काहीच सेफ नाहीये, अलर्ट राहा.